सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
शाळा हेच संस्काराचे मंदिर: ॲड. जयश्रीताई शेळके. नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होताच विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह, नव्या स्वप्नांची बीज रोवली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर जहागीरपूर, तालुका मोताळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे उत्साहवर्धक स्वागत करण्यात आले. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व आवश्यक शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. लहान मुलांच्या चेहऱ्यावर ओसांडून वाहणारा आनंद पाहून उपस्थित मान्यवरांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकले. गावातील नागरिक, पालक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन विद्यार्थ्यांच्या उत्साहात भर घातली.